खाली पडायला.
पडलाय त्या खाली काय नाही. आता आला, आता आला पाहिजे होता. 12 व्हायला लावलं आता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आज संडे आहे आणि मला सुट्टी आहे, तर मी चाललो आज भात कापायला. यावर्षी 2 महिने लेट झाला भात कापायला, कारण का पावसामुळे. आणि आज सुट्टी आहे तर जातो जरा भात कापायला, नितीनची मदत करायला. तर तुम्ही ब्लॉग असाच बघत राहा. इथे सोनूने लावलाय साफ करायला, लाव्या साफ करायला लावलं, पोचा मारलाय. चाय पितो जरा, नाश्ता करतोय, भूक लागली. चाय ठेवलाय गरम करत, चाय पितो आणि नाश्ता करतो. बघू, चायमध्ये चपाती खातो, ते चपाती आहे आणि जातो भात कापायला नितीनच्या इथं. आता जातोय पटापट, फॅन लाईट बंद करतोय. सकाळचे 9 वाजलेत मित्रांनो आणि ऊन पण कडक पडलंय मस्त. आणि आंबाडी पण तयार व्हायला लागले. इथे आंबाडीचे दोडे बघू शकताय तुम्ही, मस्त लाल लाल झालेत, तयार झाले आंबाडी एकदम दोडे त्याचे. आणि आता भात कापायला जातो मी पण. रवींना ते सकाळीच गेलेत, रवीन गेला, नितीन गेलाय, वहिनी आहे, रेश्मा, श्यामाना ते. तर मी पण जातो आता भात कापायला. तर तुम्ही व्हिडिओ असाच पूर्ण बघा. किती कापला का भात? आणि काय याच्यात गोला आहे? पकड.
असेल.
नाही बोला त्याच्यात.
काढून बघ ना एकदा काका.
काय?
कापून बघ या.
नाही त्याच्यात.
असेल, कापून बघ एकदा.
अरे याच्यात बारीक बारीक नसेल, याच्यात अजून तयार झाले बारीक आणते.
असतील.
हा मग बघू आपण. भात कापायला. हे भात काप.
त्याच्यात काप ना.
अरे त्याच्यात नाही तयार झाले बोला. हो.
एकदा काम ना दोनदा काम. पडलाय त्या खाली काय. हा. Yes yes.
एकच.
मग हो, काप.
लेट झाला ना, 2-2 महिने लेट झाला. याच्यासाठी लावतात माहिती आहे का? कधी लावतात ते? गणपतीतून त्याच्या दुसऱ्या दिवशी ना, कधी दिवशीच हे भात भात कापून झाला का त्याच्यावर लावून ठेवतात थोडासा, मग पाखांसाठी असतं ते. मग आपण सगळा कापून घेऊन जातो, मग या ठेवायचं तसाच, घेऊन नाही जायचा घरी. थोडासा राहिला आहे, तेवढं राहिलं आहे. 11 वाजेपर्यंत होईल ना? काय वाटतं तुला ते? 11 वाजेपर्यंत होईल का? होईल का? मग थंडा का? थंडा आहे का? फ्रीजमध्ये ठेवलं आहे. झाला कापून. आता परत तिकडची सुरुवात. बॉटलमध्ये बर्फ झाला आहे. फ्रीजमध्ये काढून तसेच आणले का लगेच बॉटल? बाकीचा व्ह्यू. केली झालं. इथला आता थोडा झाला कापून, आता ते साईडची झालं तिकडची. काय वरवा आहे का? ही आटी झाली का रे?
हे बाई हाटी घे, फोडून काय होल धर.
त्याने त्याच्या खाली नाही असेल.
नाही याच्यात
हा तो ना याच्या आतमध्ये.
त्याच्याने खाली म्हणून असतं ना.
त्या धर, या फोडून खाऊ मग आपण.
कुऱ्हाडी तर फोडायला लागेल.
हां कोयतीशी
आणि ते पिशवी ठेवण्यात असा लांबा त्याला अमोल.
लागलं तडफाला बघ, ताडगोला बारीक बारीक लागलं. हा ठेव, मग आपलं घेऊन जाऊ. पाणी आलं, पाणी त्या टाक, फेकून दे. चला पटा. चल कुठे राहतो तू? इथं राहतो. या वरती कर भात टाकायला पण. जाडी फुलं बघ, कोयलूची फुलं आहेत ना रे ती? हा कोयलूची फुलं आहेत ना मगारी.
चला
लिलीची फुलं आहेत ती, लिलीची. हे का नाही घोपडा का नाही यातला?
हात लागेल थांब.
हे बघ फुला. हे कोणाला पाहिजेत गजरा?
हे जा कोकलीला
तुला पाहिजे गजरा पाहिजे? घे ना गजरा. इथे फुलांच्या खाली.
पटापट का पटापट, आलशा माणूस.
हो हो आता कापतो अभि ठीक करके देतो.
हा मागे पडशील ती कोण.
काय रे उंदरा कापते का? हे बघ इथं पण बिल आहे उंदराचा.
आहेत ना बिला उंदराची.
हे इथे रस्ता आहे बघ, बघ कसा ऐकत डायरेक्ट. मग काल कामाला गेला का तू?
माव
मग काल आला का
काल पगार होता त्याचा. अरे
नाही खर्ची नाही, शेट नाही आले ना.
घेतले का पैसे? मग दिला का नाही तो?
नाही आता बघा पुढच्या शनिवारी
बापरे.
एक माणूस कमी झाला, पेलार लागलाय. आणि बघ भात रुजलाय परत. त्या दानाने रुजले, ते बुडापासून हे झालं, दुसरा फुटलाय त्या बुडाला त्याचे. त्याचा दाना आहे अजून तयार, त्या चांगला आहे अजून. कोण कोण आले
नाही ना सांगू कापेल का तुम्ही?
तिकडच्या आईने कापत आणले, इकडचा राहिलाय थोडं. तुमची राहिले आहे तिथपर्यंत, आमची झाली. इकडची कापला आहे नाही थोडासा नरा
हा मग
झालं आता आमचे, आम्ही काय आरामात कापू.
आमचा वृक्ष राहिलाय, आता आम्ही पाडू.
हे बेटा काय करतो? तुला भात घरी घेऊन गेला तरी पाखरा ती खातील ना त्यातला येऊन ना.
हे बुट्या काय रे पुढंच बदाम.
त्या पण नाही सोडत, त्या पण घेऊन जातात मग फार लावला का?
हा
हा
या कैलास असते खाला.
ऊन लागलं. हट्ट्या खाऊ आणले रे, खाऊ केले आणलं. वडापाव आणायचा ना.
चुकला.
केली काय ते थंडी थंडी.
तो गेला.
फूर झाला तो.
ऐ.
लाकडा नाही गेला तो, लाकडा नाही.
लाकडा
तो द्यायचे ना कोणच्या तरी तू बारके का.
नाही बुट्याने, ए बुट्याने खाय नाही बुट्याने. केल्यांचा नाश्ता घ्या.
ये.
घ्या ना. दे दे बटे दे. त्यांनी बदामा बघला तू काय केला खालतो बघ. बदामा बघला तर केल्याला बघ नाही तो.
नाही बांधशील का आता?
आज
आज लगेच संध्याकाळी.
मा केला का पडतो मला.
तिकडचं पण नाही बांधेल ना? झाला कापून, कापा पटापट.
नितीनचा बारका महिना पण आलाय भात कापायला. 3 दिवस झालं भात कापायला आले तर मदत करायला.
इकडून यायला लागला का बारक्या? इकडून हा, असं असंच जा.
आता तिकडे जायला लागला का इकडचे असा? इकडचं
इकडे बारक्या.
ते कोण या गावड्याकडं.
गावड्या. चंपा. कुठला?
काय दोन झाला खतम झाला कापून. विवेक संजयचा कापायला आलाय. एक क्षेत्र येईल त्यांचा. ताडगोळ्याची हट्टी पाहिजे का तुला? चल फोड हट्टी. बरफ जरा भेटेल त्याच्या आतमध्ये मस्त नरम नरम असते, खायचा ते फोडून. चल फोडून देतो घरी.
तुमच्या.
असेल का तुला काय वाटतंय?
हा, असं.
थांब ना.
ए?
चालेल.
ठप ठप ठप. बाय. हाये.
आमच्या टक्कू.
ये. हाये.
आहे ना. ताड गोलाची बघ बघ, नरम नरम.
यो टकू.
घे घे.
मला पण दे.
थांब, काढू मग का वाटू.
हा, मी बारका दिसतो. अरे, त्यात थांबशील तर का?
मस्त. तुला देऊ? तुला देतो, खातो.
नाही.
हे वाटून खा. यांना पण दे, यांना पण दे.
चला इडी.
ते रुपये का ना रे, त्यातला द्या ना होते हो. एक नंबर.
समीर भाई.
घे, त्यातला काढून खा. अन्याला दे त्याला. नरम आहे एकदम ना. केक सारखा लागते का? कसा टेस्ट लागते हा केक? मग मस्त. चल
नको करू ना मराय जात.
दे दे.
तिथं मारून घरान.
काय करत होती घरी? घरी काय करत होती? हां, चला भात कापून आता संध्याकाळी ना भरबंद आहे खातच आता. ए राम खोर, दात पडतील ना, दगड आहे तुला.
तिथं खुर्ची जवळ आहे वाटतं.
जाते सायकल चालवत जाते. दे दे ते गेला. चला टीट, चला चल चल दे चल. पुढे येता खात लागले म्हणजे भात कापले ना, खात लागेल ना तुझे पण. बांबू आणलं वखारीमधून खाली करायला वेस्टेज मारून लावलं. कवल्याला जमा कर. काय पाकला? हा पाकला पाकला पाकला. का आला सर? फोन तरी करतास ना. मावळा आले ना तू. तू काय करायला नाही भाजी नाही गेलता? हा लगेच व्हायचं ना.
हा मित्रांनो, तर नितीनचं मेवणा पण आलं आज मदत करायला. बारका मेवणा 3 दिवस अगोदर झालेला आहे आणि मोठा मेवणा पण आला आहे नितीनचा. मोठा मेवणा आणि बारका. तर आता भारे बांधतो पटापट आणि घेतो व्हायला नंतरला.
बस बसा तुम्ही खाली, बसा सांगला त्यांनी. बसा सांगला ना रा.
बसा.
3 4 किती होतील तुझ्या अंदाजाने? किती याला होतील?
20-25 भर.
होतील का?
फार फार अंदाज.
20-25, 17-18. ट्रेन आली ट्रेन. एक लाईन झाली बांधून, आता दुसरी लाईन. संध्याकाळी लगेच झोड आहे का?
3, 4,
हा हां.
10 लाईन नाही.
किती झालं? 10-20 पकड. तू किती बोला? 27-28 बोला ना? 27 का 28 बोलतास ना?
20-25.
नाही एवढं. तुला काय वाटतं किती होतं? तेवढंच होतील ते 20. हे 10 ना ते 10 पकड ना. हा.
काय त्या घरी पर.
हा काय का बरं, पटापट काप, लागला टाइमपास करायला. हो.
थंड्याचा का दोरी हो.
संडेचा.
झाला का सगळं बरोबर?
काय करता?
तो निघलेल पण आहे तिकडची.
मग सोनू चांगलाय का ना?
चांगलं आहे.
तुम्ही सांगला.
झाला, त्याच्यानं दोनच झालं बरं. सांचे नाही ते याय ना, हिरवा आहे ना ते.
तिथं वाट करशी का?
हां मग. झाला बांधून, आता चाललोय घरी जेवायला. जेवायला चाललो तर एक एक भारा घेऊन चाललोय. वाव जाई वगैरे त्यांचा मेवना. हो. कुठं वरती टाकला? रशी आहे का? घरी आला होता, जेव्हा सुट्टी झाली. डेमरी झाला आता. हाय कर, हाय कर.
हाय.
सांग, जेवायला असा टाइम झाला जेवायला. हा, काय भाजी बनवलं लागले? भाजी काय बनवले?
वटाणा.
हा.
वटाणा.
वाटाणा आणलं का? वाटाणा आणलं? वाटाणा सांग भाजी बनवले. थापाड्या झाला हे बघ.
म्हणजे चार काचा खाली बांधायची नाही का?
हा धर, हे बघ.
म्हणजे आज होत बांधून.
ये लवकर.
छता नाही म्हणजे दारू आहे
बघ इथं एक अर्धा
तर येणे पण छतावर.
ढाकण फिट लावला का? डमरा. चिकनची भाजी आहे. आता जेवतो. तू जेवली का?
नाही.
नाही जेवले का?
नाही.
जेवायचा ना. बाकीचे बाहेर बसलात, मी आतमध्ये बसलो इथं पंख्यावर. पंख्यावर बसलो. जा जाऊ. इथं ट्युशन आज रविवार आहे तरी पण. रविवार ट्युशन असते का? हा हा का?
काल पण त्यांना सुट्टी होती काल.
काय काय शिकवला काल?
का? काल सुट्टी होती.
मग आज पण सुट्टी असेल.
नाही.
कसं काय नाही?
आज 4 वाजता गेलेला.
हा का? जा मग अभ्यास करून जा.
नाही गेलाय.
3 hours later.
जेवून आराम करून आता आलोय बाहेर बांधायला. भात लागले कौला जमा कराय, नंतर मग डायरेक्ट बाहेर व्हायला. काय जोडून पण आजच घे. हां चल.
भात कमी पेणार जास्त.
नवीन माणूस आलाय बाहेर बांधायला. अरे सकाळी पाहिजे होता तुम्ही, आता आलाय. सकाळी पाहिजे होता. त्या खालच्या शेतातलं झालं बांधून, आता हे शेतात आलोय. बंद खालचा झालाय बांधून, आता हे शेतात आलोय. बंद संपलं, नाही गेला एक जण. नितीन गेला येणार. किती बारा झालं तयार? 1 2 3 4 झालं, बंद संपला. बंद घेऊन आलाय. कुठं आला तुझ्यात?
ना तो 6 बजे करना, ठीक है?
ते बघ कबुतरा किती पडला.
क्या मा
हा
कबुतरा
6 बजे फोन करना.
टाकत.
अच्छा, वो गट्ठी बांधने के लिए ना पत्थर के नीचे दबाए हैं.
हां
क्यों?
बंद भिजतात तिथपर्यंत बाहेर व्हायला चालू आहे. असंच घेतलं असं बंद तर त्याला तुटतील ते, कडक आहेत ते. थोडं नरम झाल्यावर मग बाहेर बांधायला जाऊ. तिथपर्यंत वाया चाललो. बरं नाही का? बाहेर वाया चालू आहे ना? हो कबूतर पण चल. होय त्या रशीवरती करा सांगलास का? हा रशी हे वाहून झालं का तिथपर्यंत नरम होतील बंद, मग बांधायला होईल. खालच्या शेतात नाही आहेत का?
दोन आहेत.
मग ते आणलं जाऊ दे. हा एकटा एकटा घेऊन झालं.
हलका
चल चल घेऊन जा, मी पण उचलतो मग.
असं वाटतं का दोन दोन नाही.
<laughs> दोन दोन ने ना दोन्ही बाजून असं. चल आलो घेऊन मी पण. बारा व्हायला लावलं आता.
कुठे चालली तू? ट्युशनला? ट्युशनला चालली तू रे? तू बा रविवार आहे, ट्युशन बंद आहे. अरे फसवलाय तुम्हाला. अरे ही पण आहे का? एक फेरी झाली, आता दुसरी फेरी आलोय. अरे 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 शाप वाट लावले पाण्याने वर्षी. हलका झाला जरा, पेंडा भुस्सा झाला भुस्सा. चाय टाईम झाला, चाय टाईम. पाहुणे चालले का? चालले, गाडी बिडी धुवून ठेवली पाहुणे.
मित्रांनो, वारं वाहून झालं, टाईम झालेला, व्हिडिओ बनवायला जास्त जमला नाही. तर अंघोळ बिंगोल करून आता आलो इथे नितीनच्या. बघ, तर वरतीच त्यांनी चढवलं वट्ट्यावरती. बाहेर ठेवला, पाऊस येईल सांगता नाही, वरती ठेवलं. करण आता आलाय.